नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आपल्या सगळ्यांचं आपल्या Organic Katta मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण शिकतोय सेंद्रिय शेती आणि ही सेंद्रिय शेती शिकत असताना जमिनीची पोषकता, सुपीकता आणि पोत कसा सुधारता येईल हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता ऊस हे महाराष्ट्रातील मुख्य नगदी पीक आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा लाख हेक्टरवरती ऊस शेती केली जाते. भारतात ऊस उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा उत्तर प्रदेशनंतर दुसरा क्रमांक लागतो. तर आता सेंद्रिय पद्धतीने जर ऊसाचं उत्पादन घ्यायला गेलो आपण तर पहिल्याच वर्षी भरघोस उत्पादन येईलच असं सांगता येत नाही. परंतु ऊसामध्ये जी काही रासायनिक खतं औषधं वापरली जातात तर ती कशी कम कमी करता येईल हे आज आपण इथं बघणार आहोत. त्यासाठी ऊसाचं पाचट ऊस काढल्यानंतर जे जाळलं जातं ते न जाळता शेतामध्ये कसं कुजवलं जाईल आणि रासायनिक खतांवर असणारं अवलंबित्व कसं कमी करता येईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ आपण पाच पार्ट्समध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्या भागामध्ये उसाचं पाचट का जाळलं जातं, उसाच्या पाचट जाळण्यामागे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमता काय, उसाचं पाचट जाळल्यामुळे काय तोटे होतात, चौथ्या भागामध्ये आपण उसाचं पाचट कुजवण्याच्या सोप्या पद्धती कोणत्या आणि सगळ्यात शेवटच्या भागामध्ये आपण उसाचं पाचट कुजवल्यामुळे काय काय फायदे होतात हे बघणार आहोत. मंडळी, आपण चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मंडळी, वळूया पहिल्या मुद्द्याकडे आणि पाहूया उसाचं पाचट का जाळलं जातं. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उसाचं पाचट हा शेतामधील कचरा आहे असं समजलं जातं. त्यामुळे हा कचरा नष्ट करण्यासाठी शेताबाहेर टाकण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे तो पेटवून देणं. त्यामुळे उसाचं पाचट हे पेटवलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उसाचं पाचट कुजवल्यामुळे जमिनीची पोषकता, सुपीकता, अन्नद्रव्यांची उपलब्धता किती होणार आहे याची काहीही कल्पना शेतकऱ्यांना नसते. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उसाचं पाचट जाळल्यामुळे जमिनीचा किती पोत ढासळणार आहे ह्याचीही काही कल्पना नसते. आता जरी उसाचं पाचट कुजवल्यामुळे फायदे होतात हे जरी माहीत असलं तरी देखील ते उसाचं पाचट शेताबाहेर काढून ते कुजवण्यासाठी तशी यंत्रणा आपल्याकडे नसते, असली तरी त्यासाठी लागणारा खर्च आपल्याला परवडत नाही. त्यानंतर शेताबाहेर जरी पाचट आपल्याला बाहेर काढायचं नसलं, ते शेतामध्ये जर त्याची कुट्टी करायची ठरली तरी तशी यंत्रणा उपलब्ध नसते आणि असली तरी तो खर्च आपल्याला परवडत नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी हे पाचट जाळतात. त्यानंतर वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया उसाचं पाचट जाळण्यामागच्या शेतकऱ्यांच्या मनातील नेमक्या संभ्रमता काय. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उसाचं पाचट शेतामध्ये जर तसंच ठेवलं तर शेतामध्ये उंदीर असतील, साप असतील, हुमणी याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर होतो असं शेतकऱ्यांचा समज असतो. परंतु मंडळी, उसाचं पाचट जर आपण शेतामध्ये तसंच ठेवलं तर उंदीर आणि सापांचा त्रास हा होतो, परंतु हा त्रास नुकसानीची पातळी नक्कीच ओलांडत नाही. उसाचं पाचट कुजवल्यामुळे जेवढे फायदे होतात त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पटीनं ह्याच्यामुळे हे नुकसान होत असतं. त्यामुळं उसाचं पाचट हे कुजवणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर जी काही दुसरी अडचण शेतकऱ्यांना वाटते ती म्हणजे हुमणीची अडचण. आता हुमणी ही साधारणपणे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव करत असते आणि ऊस हा साधारणपणे डिसेंबर आणि जानेवारीमध्ये तोडणी होऊन पूर्ण होतो. ऊसाचं पाचट त्याच्यानंतर कुजण्यासाठी आरामात चार महिने मिळतात, त्यामुळं हुमणीचा देखील इथं आपल्याला तेवढा त्रास होत नाही, झाला तरी तो नुकसानाची पातळी ओलांडत नाही. ऊसाचं पाचट जर शेतामध्ये तसंच ठेवलं तर आंतरमशागतीला अडचण येतात अशीही बऱ्याच शेतकऱ्यांची म्हणणं असतं. तर मंडळी, सुरुवातीला ज्यावेळेस आपण एक दोन पाणी पाटपाणी देतो तेव्हा ही अडचण येऊ शकते, पण आपण हे पाणी पाटपाण्याद्वारे देण्याऐवजी जर आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने दिलं तर ही अडचणही सहज आपल्याला सोडवता येईल. आता स्प्रिंकलरने आपण जेव्हा पाणी देतो त्यामुळे अजून एक फायदा त्याच्यामध्ये होतो. स्प्रिंकलरने पाणी दिल्यामुळं जे काही पाचट आहे ते जमिनीवरती चांगलं दाबून बसतं आणि मातीचा आणि त्या पाचटाचा संपर्क लवकर होऊन कुजण्याची प्रक्रिया ही जलद होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये पुढची संभ्रमता असते ती म्हणजे लाल बुरशींचा प्रादुर्भाव होणं. आता पाचट जाळलं काय आणि कुजवलं काय तरी देखील बऱ्याचदा आपल्याला ह्या लाल बुरशीचा प्रादुर्भाव हा दिसून येतो. आता हा लाल बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यासाठी काय करता येईल, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ऊसाच्या खोडाजवळ, बुडखांजवळ जे काही पाचट आहे ते बाजूला सरीमध्ये ओढून घ्यायचं आहे आणि सरीमध्ये दाबून द्यायचं आहे. आता ही जी काही मोकळी खोडं आहेत ही मोकळी खोडं बऱ्यापैकी उंचीवरून काटली जातात, कारण की जे काही ऊसतोड कामगार आहेत ते उंचावरून ते काटतात आणि या खोडांवरती कोंब आपल्याला दिसतात. आता हे कोंब जे सुरुवातीला जरी जोमदार वाटत असले तरी देखील ते नंतर वाळून जातात. त्याच्यामुळे आपल्याला जमिनीमधून निघणारे जे काही कोंब आहे यांची आपल्याला पुढे वाढ करायची आहे. आता या खोडांवरती आपल्याला ट्रायकोडर्माची फवारणी करायची आहे. ट्रायकोडर्माची फवारणी करण्यासाठी साधारणपणे आपल्याला पाच ते दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये करायची आहे. आणि जर लिक्विड स्वरूपामध्ये आपल्याकडे जर ट्रायकोडर्मा असेल तर आपल्याला पाच ते दहा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये ही फवारणी करायची आहे. ट्रायकोडर्माला बायोमिक्स हा देखील एक उत्तम पर्याय आहे, याची देखील आपल्याला फवारणी याच प्रमाणामध्ये घेऊन करायची आहे. तर मंडळी, वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे आणि पाहूया उसाचं पाचट जाळल्यामुळं काय तोटे होतात. तर जेव्हा उसाचं पाचट जाळलं जातं तेव्हा साधारणपणे सहाशे ते आठशे डिग्री सेल्सिअस पर्यंत उष्णता निर्माण होते. या उष्णतेमुळे जमिनीतील शत्रू सूक्ष्मजीवांबरोबरच जे काही उपयुक्त जीवाणू आहेत, उपयुक्त सूक्ष्म जीवाणू आहेत ते देखील त्याच्यामध्ये मारले जातात. त्यानंतर शेतकऱ्याचा जो मित्र आपण म्हणतो गांडूळ, ते देखील या उष्णतेमुळे तिथं जळून जातं. तर मंडळी, आपल्याला उसाचं पाचट जाळल्यामुळे हे तोटे होतात. यासोबतच जमिनीचं जे काही पोषकता आहे, सुपीकता आहे ही देखील तिथं ढासळली जाते. उसाचं पाचट जाळल्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांची संख्या कमी होते, त्यामुळे ज्या काही सूक्ष्मजैविक प्रक्रिया आहे ज्याला आपण मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी म्हणतो त्या देखील तिथं कमी होतात. त्यामुळे पिकाला जी काही अन्नद्रव्य या सूक्ष्मजीवांच्या माध्यमातून मिळतात तिथं कमी कमी होतात. त्यामुळे आपल्याला हे उसाचं पाचट जाळायचं नाहीये. तसंच उसाचं पाचट जाळल्यामुळे पर्यावरण, माती यांचं जे काही आरोग्य आहे हे देखील तिथं ढासळलं जातं. उसाचं पाचट जाळल्यामुळे उसाच्या खोडावरती आलेले जे काही नवीन कोंब आहेत हे देखील जाळले जातात.
हेच जे महत्त्वाचं कारण आहे, जे ऊसाचा सुरूचा ऊस असेल आणि खोडवा ऊस आहे याच्यामध्ये रोपांची संख्या आणि उत्पादन उत्पादकता याच्यामध्ये बराच मोठा फरक आपल्याला तिथं पाहायला मिळतो. तर त्यासाठीच आपण वळूया चौथ्या मुद्द्याकडे आणि पाहूया उसाचं पाचट कुजवण्याच्या सोप्या पद्धती कोणत्या. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उसाचं पाचट जे आहे आपल्याला मल्चरच्या साहाय्याने कुट्टी करायची आहे. आता जर आपल्याकडे मल्चर उपलब्ध नसेल किंवा ती यंत्रणा उपलब्ध नसेल तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर हे पाचट आपल्याला खोडांपासून वेगळं करायचं आहे, सरीमध्ये ओढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते सरीमध्ये दाबायचं आहे. आता सरीमध्ये दाबण्यासाठी आपल्याला त्या सऱ्या फोडणं फार महत्त्वाचं आहे. याला काही भागामध्ये बगला फोडणं असं देखील म्हटलं जातं. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ही सरी फोडत असताना आपल्याला ती ऊसाच्या खोडापासून सहा इंच अंतरापासून फोडायची आहे. याच्यामुळे होतं काय, तर जी काही खोडांची मुळं आहेत ती थोडीच प्रमाणामध्ये तिथं तुटली जातात. आता ज्यावेळेस आपण ही सरी फोडतो तेव्हा या सरी फोडताना ती माती त्या ऊसाच्या पाचटावरती पडते आणि त्यानंतर आपल्याला त्या सरीमध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. माती, पाचट आणि पाणी यांचा जर संपर्क आला तर जी काही कुजवण्याची प्रक्रिया आहे ही जलद होते. अशा पद्धतीने जर आपण पाचट कुजवायला गेलो साधारणपणे सहा महिन्यांचा कालावधी तिथं लागतो. आता जर पाचट हे जास्त असेल, मोठं असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर अशा वेळेस आपण जे काही वेस्ट डिकम्पोजर येतं ते देखील इथं वापरू शकतो. आता हे ऊसाचं पाचट आहे, आपल्याला ह्याच्यावरती स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी द्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला वेस्ट डिकम्पोजर आपल्याला वीस ग्रॅम घ्यायचं आहे, ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन किलो चांगला गूळ मिसळून टाकायचा आहे. दिवसातून दोन तीन वेळा हे द्रावण ढवळायचं आहे. दोन तीन दिवसानंतर आपल्याला हे चांगलं कल्चर तयार होतं आणि हे कल्चर आपण एक एकर क्षेत्रावरती चांगलं फवारू शकतो. याच्यामुळे कुजवण्याची प्रक्रिया ही अधिक जलद होते. जर आपल्याकडे वेस्ट डिकम्पोजर लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर आपण एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याच प्रमाणामध्ये ते आपल्याला एक एकर क्षेत्रावरती फवारायचं आहे. आता जर वेस्ट डिकम्पोजर उपलब्ध झालं नाही तर आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे काही डिकम्पोजर भेटतं ते देखील वापरू शकतो. ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे, ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे, ते दोन तीन वेळा दिवसातून ढवळायचं आहे. दोन तीन दिवसांनी तयार झाल्यानंतर आपल्याला ते एक एकर क्षेत्रासाठी फवारायचं आहे. अशा पद्धतीने आपण कुजवण्याची प्रक्रिया ही जलद करू शकतो. ॲझिटोबॅक्टर, ॲसेटोबॅक्टर, अझोस्पिरिलियम, पी एस बी ज्याला आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणतो, हे आपल्याला प्रत्येकी अर्धा किलो घ्यायचं आहे आणि असं दोन किलोचं आपलं हे जैविक खत घ्यायचं आहे. हे दोन किलो जैविक जीवाणू आपल्याला दहा किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळायचे आहे आणि हे आपल्याला खोडाच्या बाजूला सरीमध्ये टाकायचं आहे. आता हे शेणखत टाकण्यात जर आपल्याला अडचण येत असेल तर आपण हे जीवाणू खत आहेत ही पाण्यामध्ये किंवा शेणाच्या स्लरीमध्ये देखील टाकून वापरू शकतो. आता ज्यावेळेस आपण या जीवाणू खतांचा वापर करतो तेव्हा नायट्रोजन आणि फॉस्फरसचं जे काही प्रमाण आहे ती मात्रा पंचवीस टक्क्यांपर्यंत इथं आपण कमी करू शकतो. म्हणजेच इथं जे काही रासायनिक खतांवर असणारं अवलंबित्व आहे इथं पंचवीस टक्के आपण नक्कीच कमी करू शकतो. पण मंडळी, पाचट आपण लवकर कुजवण्यापेक्षा ते जास्त वेळ जर शेतामध्ये राहिलं तर त्याचे अधिक फायदे ह्या आपल्या पिकाला होत असतात. त्यामुळं पाचट जास्तीत जास्त दिवस शेतामध्ये कसं राहील याकडे लक्ष आपल्याला द्यायचं आहे. आता पाचट हे कुजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पाचट आपण हातामध्ये घेतल्यानंतर त्याचे लगेच तुकडे पडतात आणि ते काळं पडलेलं आपल्याला तिथं दिसतं.
मंडळी, वळूया शेवटच्या मुद्द्याकडे आणि पाहूया उसाचं पाचट कुजवल्यामुळे काय काय फायदे होतात. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तण नियंत्रण अगदी सहजपणे केलं जातं. ज्या शेतामध्ये उसाचं पाचट हे कुजवलं जातं तिथं तण हे शक्यतो येतच नाही. त्यानंतर दुसरा जो काही फायदा आहे तो तो म्हणजे जमिनीचं तापमान हे नियंत्रणामध्ये राहतं. तिथं बाष्पीभवन हे कमी केलं जातं. ज्या शेतामध्ये आपण उसाचं पाचट कुजवतो तिथं जे काही उसाला लागणारं पाणी आहे त्याचे प्रमाण तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत कमी करता येतं. आता उसाचं पाचट हे शेतामध्ये कायम राहिल्यामुळं तिथं जमिनीमध्ये गारवा आणि वापसा परिस्थिती ही कायम राहते. त्यामुळं जीवाणूंची संख्या ही जलद गतीने तिथं वाढत राहते. पिकांना मिळणारे जे काही घटक आहेत त्यांची उपलब्धता ही जास्त प्रमाणामध्ये तिथं होते. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि आपल्या कामाचा मुद्दा म्हणजे या पाचट कुजवल्यामुळे पिकांना एन पी के असेल म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पो पालाश या अन्नद्रव्यांचा उपलब्ध उपलब्धता किती होते हे आता आपण पाहूया. आता ऊसाच्या पाचटामध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे शून्य पॉईंट तीन ते शून्य पॉईंट पाच टक्के असतं. फॉस्फरसचं प्रमाण शून्य पॉईंट शून्य चार ते शून्य पॉईंट पंधरा एवढं असतं आणि पालाशचं प्रमाण हे शून्य पॉईंट पाच ते शून्य पॉईंट सहा म्हणजे अर्धा टक्के ते पॉईंट सहा टक्के एवढं असतं. यासोबतच सेकंडरी न्यूट्रिएंट्स म्हणजे मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर यांचं प्रमाण देखील असतं. सेंद्रिय शेतीचा आत्मा ज्याला म्हटलं जातं तो सेंद्रिय कर्ब देखील याच्यामध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के एवढा आपल्याला मिळतो. आता साधारणपणे एका हेक्टरमध्ये आपल्याला पंधरा ते वीस टन पाचट हे मिळतं. आता आपण कमीत कमी जरी पंधरा टन जरी पाचट मिळा आपल्याला त्याच्यामधून मिळालं तर याच्यापासून आपल्याला एन पी के किती भेटणार आहे हे आता आपण बघूया. आता नायट्रोजनचं प्रमाण पाचटामध्ये शून्य पॉईंट तीन ते शून्य पॉईंट पाच टक्के एवढं असतं शंभर किलोमध्ये, तर पंधरा हजार किलोमध्ये नायट्रोजनचं प्रमाण किती असेल तर ॲव्हरेज आपल्याला साठ किलो नत्र हा उपलब्ध होणार आहे. याच पद्धतीने जर आपण गणित केलं तर फॉस्फरस आपल्याला तेरा किलो आणि पालाश जे आपण त्याला म्हणतो तर ते आपल्याला साडे ब्याऐंशी किलो तिथं उपलब्ध होणार आहे. आता ऊसाचं उत्पादन आपण जेव्हा घेतो तेव्हा हा डोस आपल्याला हेक्टरी चारशे किलो नत्र, एकशे सत्तर किलो फॉस्फरस आणि एकशे सत्तर किलो पालाश एवढी आवश्यकता असते. पण जर आपण पाचट कुजवलं तर हा डोस आपल्याला पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत इथं कमी करता येतो. तर मंडळी, अशा पद्धतीने जीवाणू खतांचा वापर करणं आणि पाचट कुजवणं या दोन्ही पद्धती जर आपण एकत्र केल्या तर रासायनिक खतांवर असणारं अवलंबित्व आपण साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत नक्कीच कमी करू शकतो.
त्यामुळं सगळ्या शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल की उसाचं पाचट हे शेतामध्ये न जाळता ते चांगलं आपण कुजवलं पाहिजे, त्याचं चांगलं खत तयार केलं पाहिजे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.